नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर कोकणात याचं प्लॅनिंग करत असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्कीच यावं. हे आहे मालवणमधील देवगड या ठिकाणी कुणकेश्वर मंदिरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती असलेलं हे तारामुंबरी गाव आहे. या गावामध्ये असलेलं हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर अतिशय सुंदर आणि सुबक कलाकृतीने सजलेलं हे मंदिर आहे. तुम्ही जर या ठिकाणी आलात आणि जर ही तर तुम्ही मंदिर पाहिलात तर या मंदिरावरती जे कलाकृती केलेली आहे अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे केले आहे. ज्याने पण या या मंदिराचं काम केलं आहे अतिशय सुंदर आणि मनापासून हे केलं आहे. आम्ही या ठिकाणून जाताना आम्हाला या ठिकाणी हे आम्हाला मंदिर पाहायला मिळालं. अतिशय सुंदर आणि तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे या, या ठिकाणी कलाकृती त्यांनी सादर केलेली आहे. मंदिराच्या साईडला असलेला हा समुद्रकिनारा, अथांग समुद्रकिनारा या मंदिराची शोभा वाढवतो. तुम्ही जर या ठिकाणी आलात तर समुद्र ठिकाणी शेजारी असलेलं हा मंदिर, त्याच्यामुळे तुम्हाला हा मंदिरसुद्धा पाहता येईल आणि असलेल्या या सागरी किनाऱ्याचे, या समुद्राचे तुम्हाला आनंदसुद्धा या ठिकाणी तुम्हाला लुटता येईल. तर तुम्ही या ज्या ठिकाणी आलात तर या पर्यटन स्थळाला नक्कीच भेट द्या. नवीन आता हे मंदिर झालेलं आहे. आम्हालासुद्धा या ठिकाणी मग हे माहीत नव्हतं, परंतु आम्ही पाहिल्याच्या नंतर आम्हालासुद्धा कळलं की हे विठ्ठल रखुमाईचं मंदिर अतिशय सुंदर आणि छान ह्या ठिकाणी केलं आहे. तर तुम्हीसुद्धा येऊन या ठिकाणी तुम्ही भेट द्या. या मंदिरावरती असलेला घुमट या मंदिराची शोभा वाढवतो. अतिशय सुंदर आणि बघा कसा कशा प्रकारे हे घुमटाचं काम या ठिकाणी केलं आहे. तुम्ही पा हे पाठीमागच्या समोरच्या बाजूला तुम्ही पाहणार तर अशा प्रकारे हे मंदिर या ठिकाणी दिसतं. मंदिराच्या समोरच्या बाजूला असलेल्या हे दोन हत्ती या मंदिराची शोभा वाढवतात. मी आणि माझे मित्र दर्शन घेऊन बाहेर आल्याच्या नंतर या सर्व मंदिराची पाहणी करत होतो. समोर दिसलेला हत्ती हे या अतिशय सुंदर आणि चांगल्या प्रकारे या समोर मंदिरासमोर शोभून दिसतात. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता या मंदिराशेजारी असलेला हा अथांग समुद्र किनारा या मंदिराची शोभा वाढवतो. तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे हा मंदिर आहे आणि नक्कीच येऊन ह्या समुद्र आपल्या मंदिराला भेट द्या. हीच मित्रांनो, हा आहे मंदिरातला गाभारा. मंदिरामध्ये जाण्यासाठी आपल्याला येथे परवानगी नव्हती. या ठिकाणी दरवाजा बंद असल्यामुळे आपल्याला आतून जाता येत नाही, म्हणून मी तुम्हाला बाहेरूनच दाखवतो मंदिराचा गाभारा कशा प्रकारचा आहे. तुम्ही पाहू शकता.